City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आंबेडकर वासी यांनी काढला शांती मार्च मोर्चा, महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलन. महाबोधी बुद्ध विहार मुक्ती पारशिवनी येथील रमाई बुद्ध विहार येथून हजारोंच्या संख्येमध्ये आंबेडकरवाद्यांनी भंते शीलरक्षित महाथेरो यांच्या नेतृत्व यामध्ये शांती मार्च मोर्चा काढण्यात आला. त्याआधी बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून माल्यार्पण करून समता सैनिक दलाच्या वतीने कमांडर विजय कापसे व महिला कमांडर यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला सलामी दिली. त्यानंतर विशाल शांती मोर्चा जय भीमच्या घोषणा देत जुना बसस्थानक, बाजार चौक, तहसील रोडनी शांती मार्च मोर्चाचे झेंडे बॅनर घेऊन नारे देत हा मोर्चा तहसील कार्यालयामध्ये पोहोचला. त्या काही वक्त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केले. मार्गदर्शन झाल्यानंतर नायब तहसीलदार पागोटे यांना शिष्टमंडळाने निवेदन सादर केले. त्यानंतर तहसीलदार सुरेश वाघचौरे यांच्यासोबत चर्चा करून त्यांना सांगण्यात आलं की हे निवेदन राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना पाठवण्याची मागणी करण्यात आली. बौद्धगया महाबोधी विहार बौद्धांच्या हवाली करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा पारशिवनीमध्ये शुक्लाबद्ध अनशन करण्याची चेतावणी देण्यात आली आहे. पुणादास गजभिये, अशोक गणवीर, अरुण वाघमारे, रमेश सोमकुवर, सचिन सोमकुवर, हर्षद गजभिये, दिगंबर खुबाडकर, शांताराम जळते, हरीश भेलावे, समाजसेवक सुधाकर बागडे, राहुल जोहरे, समता सैनिक दलाचे कमांडर विजय कापसे, महिला कमांडर ललिता गौरखेडे, रंजना गौरखेडे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता शंकर वाघमारे, सुनील डोमकी, अमित मेश्राम, नरेंद्र भीमटे, कल्याण अडकणे, शालू रामटेके, गीता गोडाने, घिगुनू खोब्रागडे, सरला बागडे इत्यादींनी सहकार्य केले. मोर्चामध्ये काही घटना घडू नये म्हणून पारशिवनीचे ठाणेदार राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनामध्ये P S I Pise, P S I Ramrao व पवार, खुफिया विभागाचे पृथ्वीराज चव्हाण सह कडेकोट बंदोबस्त लावण्यात आले होते. आभार प्रदर्शन पुणादास गजभिये यांनी केले.
ठीक आहे, ठीक आहे, हे- हे- ठीक आहे, ठीक आहे. ज्यांना ज्यांना जिथे जिथे शाखा मिळते तिथे तिथे ते उभे राहा. ज्यांना उभं राहायचं आहे, बसायचं ते बसा, पण शांत चिंता नाही, इथं गडबड करू नका. आरामात आरामात. आपल्याला इथं आपण या मोर्चा का काढलेला आहे, कशासाठी काढलेला आहे, आपलं मनोगत काही मोजके लोक पाच पाच मिनिटात मांडतील. त्याच्यानंतर तहसीलदार साहेब आपल्या इथे येतील. आपण भंतेजीच्या माध्यमातून त्यांना निवेदन देऊ. त्याच्यानंतर आपण आपला कार्यक्रम हा निपटवू. तत्पूर्वी आपल्यापर्यंत काही कागद येतील, त्यांनी आपलं नाव, पत्ता, मोबाईल नंबर न सही निवेदन कर आपल्याला राष्ट्रपतीला द्यायचं आहे तहसीलदाराच्या माध्यमातून. तर आपण सगळ्यांनी सह्या घ्या, सह्या द्या त्या कागदावर.
जे काही लोक समोर उभे आहेत त्यांनी पण थोडं खाली बसून घ्या. याला उभं राहा, त्याला उभं राहा, याला बस म्हटल्यापेक्षा आपण पण खाली बसून घ्या. मोजके चार पाच लोक उभे राहिले तर बरं होईल, है ना. इकडे समोर जागा आहे का? समोर समोर सरका थोडं. इकडे समोर जागा आहे, हो जागा आहे, मोकळी जागा आहे, समोर समोर सरका. मागच्या बाया उभ्या आहेत, सर्व बाया लोक खाली बसतील.